पारडी येथे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. लोहा तालुक्यातील पारडी या गावी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची 115वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख सचिन भाऊ जारीकोटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. या कार्यक्रमास गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, पत्रकार बांधव व जयंती मंडळाच्या सर्व पदाधिकारी व महिला मंडळांनी हजेरी लावली होती. हा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी उत्तम हंकारे यांनी. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
एक योद्धा, एक राजा कसा असतो, अशा राजाला जन्म देणारी माता जिजाऊ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, शिक्षणाचे जनक महात्मा फुले, माता सावित्री, लहुजी वस्ताद साळवे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, या सर्वांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होतो. आज आपल्या पारडी या नगरीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती. दुःखाची बाब वाटते, जेव्हा आम्ही कुठल्या गावामध्ये महापुरुषांच्या जयंतीनिमित्त जात असतो, वेगवेगळ्या गावामध्ये जात असतो, कंधार तालुक्यात असो या लोहा तालुक्यात, त्या ठिकाणी माता भगिनींची सुद्धा उपस्थिती मोठ्या संख्येने असते. आज आपल्या पारडी नगरीमध्ये योगा आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त का आमच्या युवकांसाठी केलेलं आहे का? आमच्या माता भगिनींसाठी सुद्धा केलेलं आहे. आज ज्या महापुरुषांची जयंती साजरी करत आहोत, त्या महापुरुषांनी आपलं आयुष्य